बरं, हा धबधबा दिसतोय ना तुम्हाला? हा हा धबधबा आपण लांबून पाहतोय. आपण त्याच्यापाशी जवळ जाणार आहे पाहायला, पण जाणार आहे कुठून? असा लांबून वेड्यावरती जायला लागणार आहे. आणि हा कुत्रा माझ्या संगा सोबत आहे. तर हा बघा, हा कुत्रा माझ्या संगा सोबत आहे. तो वाट दाखवितो आणि मग त्याच्या मागं आपण लांबून असा जाणार आहे, त्याच्या जवळ जाणार आहे. आता आपण लांबच, पण आता जवळ जायचे आहे त्याच्यापाशी. सर रे राख्या, तू हळू ये फक्त बाबा, पडशील.
हा धबधबा पाहिलाय ना तुम्ही, त्याच्या खालच्या कपाऱ्या दिसतात का कपाऱ्या, त्याच्यामध्ये माणूस किती पाणी आला, किती ब- मरणाचा पाऊस आला तर त्याच्या खाली जाऊन उभा राहिला तरी भिजू शकत नाही त्या खालच्या कपाऱ्या. आणि हा धबधबा तुम्हाला बघाय किती छान वाटतोय ना. असा धबधबा कधी पाहिलाच नाही कोणा आणि कधी आलाच नाही. त्या मी पहिल्यांदाच तुम्हाला घेऊन दाखवाय आलोय. त्या आलोय कसा अडचण वाट कोणीच येऊ शकत नाही इथं, तरी मी तुम्हाला जवळ दाखवाय. ऐका, आंबेगाव तालुक्यामध्ये म्हणजे असा धबधबा पश्चिम पट्ट्यामधला धबधबा आहे हा. आसानी गाव म्हणून आसानी गावाची भांगडेवाडी, तिथं हा धबधबा आहे. हा धबधबा हा कधीच पाहायला तुम्हाला भेटणार नाही आणि कधी कोणी पोचू शकत नाही, इथं येऊ शकत नाही, वाट अडचण आहे. आणि हे यायचा बघा, ह्या इकून असा यायचा हा धबधबा कसं आहे अब ऐका, खाली इथं खाली रानटी जनावर कोल्हा गेला काही गेला दुसरा तरी अजिबात भिजू शकत नाही. आणि ह्या धबधबा तुम्हाला दाखवाय आलोय मी. कसं पाणी प पाणी पडताय खाली, ह्या कसा पाहण्यासाठी मन मोकळं वाटतंय, मस्त मन मोकळे ह्या. ते आता ह्या बघा, ह्या इकडे ह्या कौदरी, ह्या कौदरीनी काल वर असा नारळासारखा हे येतो, त्याला ते काल म्हणतात. आणि असा थोडा उमदला, असा थोडा फाकला का त्याला त्या सो- सोंडगा म्हणून त्याच्या अशा फण्या येतात, कळ्या येतात, त्या कळ्यात वाढायच्या आणि मग त्याची भाजी भाजी करायची आणि खायची. आता बघा हे कपर, हे बघा कसे आहे का, ह्या इथं कोणी येऊ शकत नाही, कोणी पाहण्यासाठी येऊ शकत नाही. पहिल्यांदाच मी इथं आलोय आणि अवघा ठिकाणी आलोय. कसा आलोय तो माझ्या मनाला माहिती आहे. आणि हा धबधबा हा कधी कुठं कधी आयुष्यात कोणी आलाच नाही, येऊ शकलाच नाही आणि पाहिलाच नाही. हा हा धबधबा पाहून अं, त्याचा आनंद घ्या. हा धबधबा दाखवायसाठी तुम्हाला घेऊन आलोय. हा धबधबा कसे, हा तुम्हाला आवडला तर आनंद घ्या त्याचा.
खालचा जंगल पाहिला का तुम्ही? कसा जंगल आहे हा बघा. हा जंगल, ही वाट कशी अडचण ठिकाणी वाट ही. ह्या वाटेला आता तुम्हाला सांगतो, या जंगलात मी आलोय, पण तो माझा कुत्रा आहे तो तो रॉक्या, तो माझ्यासोबतच आहे. तेव्हा मला अजिबात सोडला नाही. आम्ही आलोय तसा त्यानं मला अजिबात सोडला नाही. आणि आता आता आम्ही धबधबा पाहून ह्या जंगलातून घरी चालू आहे. आता बघा, हे आमच्याकडे जनावरांना नाही खायला निकल. ह्या गावात बघा कसा माजला. ह्या वरून कौदरी बघा, ही वरून दगडी बघा, ही दगडी खाली येतील, खाली येतील ही. आणि हे आता आता ही फुलं आमच्याकडे, ही झाडा, ही कारवांची झाडा, ही कारवांची झाडा, आता ही फुलं. आता आम्ही अं, घरी चालू आहे. आता बघा ह्या ब- कसा जायचे ते तुम्ही बघा. हा आता तुम्ही ह्या आता ह्या असं गावात असतंय, त्या गवतातून जायचे. बरं, याच्यामध्ये कुठं कोणी ह्या याच्यामध्ये येऊ शकत नाही. मग ह्या कुत्रा माझ्या सोबत असताय. हे आम्ही मी जसा धबधबा बघायला आलोय तसा हा रॉक्या माझ्यासोबतच असतो. आता इकडे बघा, ह्या असा असं गावात माजलेला असता. हे असा कोयत कोयता असतो हातात, असा कोयत्यानं थोडा असा करायला लागतंय. तेव्हा फार मोठा अवघड काम आहे ह्या. ह्या जंगल हा माजला बघा. ह्या असं आता हे बघा, ह्या अशी हा असा रस्ता करीत करीत कोयत्यानं तोडीत तोडीत आता वरती जायचा. ह्या असा रान माजलाय बघा भरपूर. आता आता ही झाडा, आता ह्यावरून बघा, ही मोठमोठी झाडा ही कधी पण ह्या पा पावसाच्या याच्यामध्ये पडू शकते. आता ह्या फुल दिसतंय लाल फुल, ह्या त्या सोनकी म्हणून फुल असतोय तो. सोनकी कौदरी सारखाच प झाड असतो तो, पण तो वेगळा असतोय. त्या ह्या झाड ह्या लाल फुलं आहे ना, त्याला सोनकी म्हणून म्हणते आता, असा नाव असतोय त्याला. तर बघा आता आता ह्या बघा, ह्या असा जाय. आता हे जंगल कसं माजलंय बघा, आहे का? ह्या जंगलामधून कोणी येऊ शकत नाही. आज मी आलेलो आहे यांनी धबधबा दाखवायसाठी. ह्या जंगलातून मी आलेलो. आता या खाली बघा, हा खाली जंगल कसा, झाडी कशी बघा ही. हा असं दरखोर, हा जंगल मोठा आहे, याच्यात कोणी येऊ शकत नाही. पण कुत्रा माझ्यासोबत आणला मी आणि तुम्हाला धबधबा दाखवायसाठी आलो मी.
आता हे ताण हे ताण म्हणजे हे याला अशी मेका म्हणून मेकाचा ताण याला, तर याला मेका लागतात अशी वाढली वाढली ती मेका खायची आपण, खायला चांगली असतात. आता ह्या वरती बघा कशी कशी कसा जंगल आहे, झाडा केव्हा केवढली मोठमोठाली. आता हा खाली कसा आहे तुम्हाला बघा, आता खाली कशा दरी आहेत वातावरण. राख्या चल रे. राख्या चल चल, वाट दाखव, चल पुढं चल. बघा हा कुत्रा आता माझ्या पुढं निघाला. हे असं अवघ अवघड वाट असते ही. रख्या चल रे, चल चल माझ्यासोबत ये, आला का? चल चल निघ पुढं, वाट दाखव आम्हाला, चल. बघा आता हा कुत्रा पुढं चाललाय वाटणी, त्याच्या माग आम्ही चाललोय बघा. रख्या चल, चालत राह पुढं, चल. हा चल चल, ते गवात गवात मोडीत मोडीत चल. थम येऊ दे, जाऊ नको पुढं तर.
आता ह्या फुल बघा, पाहायला कसा वाटतंय? छान वाटतंय का? छान वाटतंय पाहायला. ह्या अशी फुलं असते आता जंगलामधून. राख्या होते. चल चल रे, चल निघ, ये माग चल, चल रे, चल ये वर, चल इकडून ये. चल. राख्या चल चल, आला का? थांब. ह्या तर आसाने गाव आहे ना, तर बघा तिथं खालती त्या आसाने गावाची ती गवारवाडी आणि ती गवारवाडीची आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा म्हणून आहे ती. ती शाळा चांगली शाळा आहे ती. आणि हे आता आपण हा धबधबा बघून आलो, तो सामने बघा, तो धबधबा, तो सामने तिथं गेलतो आपण, तो धबधबा पाहिला. आणि मग तिकडून हा धबधबा पाहिला, दाखवला. मग ह्या जंगलातून आता आपण वरती येऊन अं, डोंगरावरती आलेलो आहे. मग आता आता घरी घरी जायचं आपल्याला. धन्यवाद.